नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत ओल्या तुरीची आमटी. ते मी तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण हे तुरीचे दाणे भाजून घेऊयात. हे असे तव्यामध्ये मी हे तुरीचे दाणे भाजून घेत आहे. याच्यामुळे याचा जो काही उग्रपणा आहे तो निघून जातो. असे थोडेसे भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता हे आपले भाजलेले आहेत. आता मी हे भाजून झालेले दाणे काढून घेत आहे. आता दाणे आपले मी काढून घेतलेले आहेत. आता या गरम तव्यातच मी थोडंसं तेल टाकून घेते. त्याच्यामध्ये आपण हे एक छोटी वाटी खोबऱ्याचे तुकडे करून घेतले, ते भाजून घेऊया. आपल्याला भाजीचा मसाला करायचा आहे, त्यासाठी आपण हे तुकडे भाजून घेऊया. आता आपलं हे खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण करूया मसाल्याची तयारी. आता आपली इथे मसाल्याची तयारी झालेली आहे. हे आपण भाजून घेतलेलं एक वाटी खोबरं आहे. इथे 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत मी तुकडे करून, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 टेबलस्पून जिरे घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. पण हे वाटण्याआधी आपण जे तुरीचे दाणे हे भाजून घेतले होते ते आता आपण पहिले थोडेसे ओबडधोबड मिक्सरमध्ये वाटून घेऊया. ही आपली तूर ओबडधोबड अशी वाटून झालेली आहे. आता आपण वाटून घेऊया मसाला. इथे मिक्सरच्या भांड्यात मी खोबरं टाकलेलं आहे आणि हा मसाला टाकत आहे. आता आपला मसाला वाटून झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपलं तापलं आहे. आपण तेलामध्ये टाकूया मोहरी, जिरं. इथे तुम्ही कढीपत्ता टाकू शकता. माझ्याकडे आता कढीपत्ता नाही आहे म्हणून मी नाही टाकला. कांदा, इथे फोडणीला आपण हिंगही वापरू शकतो. मी हिंग वापरत नाही, कारण आमच्या घरात हिंगाची ॲलर्जी आहे. आता आपण कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. आता हा आपला कांदा भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया थोडी हळद. आणि टोमॅटो. आता हा टोमॅटो बारीक होण्यासाठी मी थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकते. तर आपला हा टोमॅटो भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये वाटून ठेवलेला मसाला घालूया. आता हे खोबरं भाजलेलं होतं, त्यामुळे जास्त काही भाजायला लागणार नाही. फक्त थोडासा मिरची आणि लसूणच आपल्याला भाजावा लागेल याच्यात. थोडासा गॅस मीडियम करते. तर याच्यामध्ये आपण काही सुके मसाले ॲड करूया. आपण हळद घातलेली आहे. आता आपण हा एक छोटा टीस्पून गरम मसाला घालून घेऊया. एक छोटा टीस्पून जिरे पावडर, जे आपण घरातच भाजून तयार केलेली आहे, जिरं भाजून तयार केलेली आहे. तसंच ही धना पावडर ही पण मी घरातच बनवलेली आहे. आता हे थोडंसं याचा कच्चापणा जायला आपण म्हणजे मिरचीचा आणि लसूणचा आपण थोडंसं याला भाजून घेऊया. थोडं आपण 2 मिनटं याला झाकून ठेवूया.
आता एक 3-4 मिनटं मी हा मसाला भाजून घेतलेला आहे. त्याला आता तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया ही तूर जी आपण ओबडधोबड करून ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया पाणी. हे मसाला वाटलेलं भांडं. तर ह्याला थोडंसं पाणी जास्त ठेवायला लागतं, कारण ही भाजी घट्ट होती. तुम्हाला जेवढी भाजी लागते त्याच्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. तर ही शिजल्यावर घट्ट होती, त्यामुळं थोडीशी मी पातळ ठेवत आहे. आता याच्यात आपण घालून घेऊया मीठ. मगाशी आपण एक चिमूटभर मीठ टाकलं होतं टोमॅटोसाठी. आता आपण भाजीच्या अंदाजाने मीठ टाकूया. आता ही भाजी उकळली की आपण याला झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर या भाजीला आपल्या उकळी फुटलेली आहे, तर आपण बारीक गॅस करूया आणि थोडंसं असं उघडं ठेवायचं झाकण, असं झाकण ठेवून शिजवून घेऊया. ही भाजी तुम्ही अशी हिरव्या मसाल्यातली पण करू शकता, लाल मसाल्यामध्ये अख्ख्या दाण्यांची पण भाजी करू शकता किंवा ह्याची उसळही करू शकतो आपण. याची वेगवेगळ्या पद्धतीने आपण ही भाजी करू शकतो. आज मी ही हिरव्या मिरचीतली केलेली आहे. नंतर मी तुम्हाला याची उसळ करून दाखवेल. आता ही अशी झाकून ठेवलेली भाजी आपण एक 10-15-20 मिनटं तरी ठेवावी लागेल.
आता आपण बघूया भाजी शिजली का. 10 मिनटं झालेले आहेत. आपण हे दाणे वाटून घेतल्यामुळं लवकर शिजते ही भाजी. आता आपण बघूया एक दाणा याचा दाबून. छान शिजलेली आहे भाजी आणि तुम्ही बघू शकता छान तर्री पण सुटलेली आहे. याला थोडंसं असं उघडं झाकण ठेवलं की मग भाजी छान होती. आता आपली ही भाजी रेडी आहे. फक्त एक 10 मिनटात ही शिजलेली आहे. खूप छान लागते टेस्टला, तुम्ही पण करून बघा. आता मी ही भाजी सर्व करत आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. थोडंसं उघडं झाकण ठेवलं की अशी छान तर्री सुटते. ही आपण अशी वाटीमध्ये सर्व करूया. छान अशी जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अशी मीडियम छान झालेली आहे ही भाजी. हे बघा, खूप छान लागते ही टेस्टला. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.